नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण TET परीक्षा दोन हजार तेरा पासून नफा आणि तोटा या घटकावर जेवढे प्रश्न आलेले आहेत त्या सर्व प्रश्नांचा आपण आज सराव करणार आहोत आणि ते प्रश्न सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्सचा वापर करून कसं सोडवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा पहिला प्रश्न आहे, एक वस्तू पाचशे साठला विकल्याने जितका तोटा होतो त्याच्या तिप्पट नफा ती वस्तू सहाशे चाळीस रुपयांस विकल्याने होतो, तर वस्तूची मूळची खरेदी किंमत किती? तर हा प्रश्न TET दोन हजार चोवीसमध्ये आलेला आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा? तर हा प्रश्न सोडवताना आपल्याला पाचशे साठला जे जेव्हा विकलेली वस्तू आहे ती विकल्यानंतर जितका तोटा होतो तितका नफा ती वस्तू सहाशे चाळीस रुपयास विकल्याने होतो. तर आता इथे आपल्याला प्रथम काय करायचं आहे, पाचशे साठ हे लिहून घ्यायचं आहे. तर हे लिहिल्यानंतर तोटा आपल्याला इथं दिलेला नाहीये, म्हणून आपल्याला तोटा किती लिहायचा आहे, एक्स तोटा लिहायचा आहे. आणि सहाशे चाळीस रुपयांना विकल्यानंतर नफा किती होतो किती होतो तर त्या तोट्याच्या तिप्पट नफा होतो, म्हणून आपल्याला तोटा एक्स लिहायचं आणि नफा किती लिहायचं, तीन एक्स. तर आता इथे आपल्याला पाचशे साठ आणि सहाशे चाळीस यामधला फरक काढायचा आणि तोटा आणि नफ्याची काय करायची, बेरीज करायची. तर सहाशे चाळीस वजा पाचशे साठ जर केलं तर आपल्याला इथं त्या दोघांमधला फरक कितीचा येतो, तर ऐंशीचा येतो. आणि एक्स अधिक तीन एक्स बरोबर किती होतात, चार एक्स. तर आता इथे आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, म्हणजे तोटा काढायचा आहे, म्हणून आपल्याला इथं एक्स बाजूला काढायची आणि ऐंशी भागिले चार बरोबर एक्सची किंमत किती येणार आहे, तर वीस येणार आहे. तर इथे पाचशे साठ ही विक्री किंमत आहे आणि इथं काय होतो, तोटा होतो, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पाचशे साठ मधून एक्स हा तोटा आलेला आहे, हा जर आपण तोटा वजा प्लस केला तर आपल्याला काय मिळणार आहे, खरेदी किंमत मिळणार आहे. म्हणजेच पाचशे साठ अधिक जर वीस केलं तर आपल्याला किती मिळणार आहे, पाचशे ऐंशी. म्हणजेच ही काय झाली, त्या वस्तूची खरेदी किंमत झाली. आपल्याला जर ह्या विक्री किमतीमधून नफा जर वजा केला तर आपल्याला खरेदी किंमत मिळणार आहे. आता आपली आपला नफा जो आहे हा नफा काय आहे, तीन एक्स आहे. तीन गुणिले एक्सची किंमत किती आलेली आहे, वीस आलेली आहे. म्हणजेच आपल्याला हे साठ आहे, हे साठ ही जी किंमत आहे ती सहाशे चाळीस मधून वजा करावी लागणार आहे आणि नफा आहे म्हणून आपल्याला इथं वजा बाकी करायची आहे. वजा बाकी केल्यानंतर आपल्याला खरेदी किंमत मिळणार आहे सहाशे चाळीस वजा साठ बरोबर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, एक वस्तू विकल्याने विक्रेत्याला चार टक्के तोटा होतो. जर त्या वस्तूची विक्री किंमत पाचशे पन्नास रुपये वाढवली असती तर सहा टक्के नफा झाला असता.
यावरून त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे हा प्रश्न टी ई टी दोन हजार तेरामध्ये विचारलेला आहे. सोडवण्यासाठी एक सोपी पद्धत सांगणार आहे. तर इथे आपल्याला पहिल्यांदा चार टक्के तोटा दिलेला आहे आणि दुसरीकडे आपल्याला सहा टक्के नफा दिलेला आहे. म्हणून ह्याची मांडणी कशी करायची, तर आता इथं किंमत आपल्याला इथं वाढवलेली असं सांगितलं आहे, म्हणून काय करायचं, जी वाढवलेली किंमत आहे ती प्रथम लिहून घ्यायची. तर वाढवलेली किंमत आहे पाचशे पन्नास आणि छेदामध्ये आपल्याला चार टक्के तोटा आणि चार टक्के नफा दिलेला आहे. ह्यांची काय करायची, बेरीज करायची. सहा टक्के आणि चार टक्के ह्यांची बेरीज करायची आणि गुणिले शंभर करायचं. या प्रकारची मांडणी करून घ्यायची आणि ह्याला आपल्याला संक्षिप्त रूप देऊन घ्यायचं. आता पाचशे पन्नास छेदामध्ये दहा गुणिले शंभर, तर इथे हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला आणि ह्यांचा गुणाकार किती येतो, तर यांचा गुणाकार येतो पाचशे पन्नास गुणिले दहा बरोबर किती येतात, तर पाच हजार पाचशे, पाच हजार पाचशे. म्हणजेच त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे, पाचशे, पाच हजार पाचशे. अशा प्रकारे हे उदाहरण एका सोप्या पद्धतीने सोडवायचं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ए ने बी ला एक बॅग शेकडा तीस टक्के नफ्याने विकली, तीच बॅग बी ने सी ला शेकडा वीस टक्के तोट्याने विकली, तर ती बॅग सी ने आठशे बत्तीस रुपयांना विकत घेतली, तर ए ने खरेदी केलेल्या बॅगची खरेदी किंमत किती? तर आपल्याला ए ने खरेदी केलेल्या बॅगची खरेदी किंमत काढायची आहे. तर आता इथे आपल्याला एक सोपी पद्धत वापरायची आहे. पहिल्या व्यवहारामध्ये तीस टक्के नफा दिलेला आहे आणि दुसऱ्या व्यवहारामध्ये वीस टक्के तोटा दिलेला आहे. म्हणून काय करायचं आपल्याला, शंभरावरती तीस टक्के नफा म्हणून एकशे तीस भागिले शंभर गुणिले इथं वीस टक्के तोटा आहे म्हणून शंभर वजा शंभर वजा वीस जर केले तर इथं ऐंशी भागिले शंभर आणि बरोबर आठशे बत्तीस. या प्रकारे ह्या उदाहरणाची मांडणी करून घ्यायची. त्यानंतर आपण इथं संक्षिप्त रूप देऊन घेणार आहोत. तर हे हा एक शून्य गेला, वरचा गेला आणि हा एक गेला, वरचा शून्य गेला. आता इथे शिल्लक किती राहिलं, खाली शंभर राहिलं आणि इथं आठशे बत्तीस राहिले. तर आपण यांचा तिरकस गुणाकार करून घेऊ. तर शंभर गुणिले आठशे बत्तीस भागिले इथं तेरा शिल्लक राहिले आणि वरती आठ शिल्लक राहिले, तेरा गुणिले आठ. आता आपण इथून तेराला जर ह्याला भाग दिला तर इथं चौसष्टचा भाग जातो आणि आठ एक आठ, आठ आठी चौसष्ट, शिल्लक राहिले शंभर गुणिले आठ. आता शंभर शंभर आणि आठ ह्यांचा गुणाकार किती येतो, तर आठशे येतो. म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर किती आलं, आठशे. ए ने खरेदी केलेल्या बॅगची खरेदी किंमत किती आहे, आठशे रुपये आहे.
नंतरचं उदाहरण आहे, एका व्यक्तीने तीनशे रुपयाला साठ संत्री विकत घेऊन दोनशे पन्नास रुपयांना चाळीस याप्रमाणे विक्री केली तर त्याला शेकडा किती नफा अथवा तोटा झालेला आहे? हा प्रश्न TET दोन हजार सोळामध्ये आलेला आहे. तर आता हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला दोन पद्धतीचा वापर करता येतो. तर आता इथे तीनशे रुपयांना साठ संत्री घेतलेले आहेत आणि दोनशे पन्नास रुपयांना चाळीस याप्रमाणे विक्री केलेली आहे. तर आता इथे आपल्याला एक संत्री किती रुपयाला विकत घेतली हे काढायचं आणि त्यावरून आपल्याला चाळीस संत्र्यांची किंमत काढायची. आता इथे साठ संत्रे आहेत तर साठ संत्र्या ह्या तीनशे रुपयाच्या आहेत. तर एक संत्री किती रुपयाची झाली? तर एक संत्री ही पाच रुपयाला पडली. सहा पंचे तीस, म्हणजे एका संत्रीची किंमत किती आली? पाच रुपये. तर आता चाळीस संत्रे आहेत तर चाळीस संत्र्यांची किंमत किती होणार आहे पाच रुपयाने? तर चाळीस गुणिले पाच बरोबर किती होणार आहे? दोनशे. म्हणजे चाळीस संत्र्या ह्या कितीला आहेत? तर दोनशे रुपयाला आहे. आणि इथं हे दोनशे पन्नास ही विक्री किंमत आहे आणि ही दोनशे ही काय झाली? खरेदी किंमत झाली. खरेदी किंमत ही दोनशे रुपये आहे चाळीस संत्र्यांची आणि विक्री किंमत किती आहे? दोनशे पन्नास आहे. म्हणजेच ह्या व्यवहारामध्ये किती पन्नास रुपये काय झालेला आहे? नफा झालेला आहे. तर नफा काढण्यासाठी आपण नेहमी खरेदी किमतीवरच नफा किंवा नफा काढत असतो. तर दोनशे रुपये ही काय आहे? तर खरेदी किंमत आहे. मग जर दोनशे रुपयेवरती जर पन्नास रुपये नफा होत असेल तर शंभरवरती किती टक्के नफा? तर आपल्याला एकची किंमत काढायची आहे. तर इथं आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यायचा, शंभर गुणिले पन्नास भागिले दोनशे. तर आता इथे हा शून्य हा शून्य आणि वरचे दोन शून्य गेले आणि इथं बे एक बे इथं पंचवीस. आता इथे आपल्याला पंचवीस टक्के हा काय झालेला आहे? नफा झालेला आहे. तर नफा आणि तोटा कसं ओळखायचं इथे? तर दोनशे पन्नास रुपयाला ह्या चाळीस संत्र्या विकलेल्या आहेत आणि खरेदी किती केले, केवढ्याला केलेल्या आहे? दोनशे रुपयालाच केलेल्या आहे. म्हणून आपल्याला इथं लक्षात येतं की हा नफा झालेला आहे, म्हणजेच पंचवीस टक्के नफा. आता दुसऱ्या पद्धतीने जर सोडवायचं असेल तर एका संत्रीची किंमत किती आहे? तर एका संत्रीची किंमत पाच रुपये आहे आणि जेव्हा त्या दोनशे पन्नास रुपयांना चाळीस विकल्या तेव्हा एका संत्रीची किंमत किती येते? तर एका संत्रीची किंमत सव्वा सहा रुपयाला आपल्याला ती विकली गेली. म्हणजे म्हणजे संत्रीची खरेदी किंमत किती आहे? पाच आहे आणि विक्री किंमत किती आहे? एका सव्वा सहा रुपये आहे. तर आता आपल्याला याच्यावरून काय करायचंय? शेकडा नफा काढायचा आहे. आता इथे एक संत्री पाच रुपयाला खरेदी केली आणि एक संत्री सहा रुपये पंचवीस पैशांना विकली, म्हणजेच इथं आपल्याला नफा किती झालेला आहे? तर एक रुपया पंचवीस पैसे नफा झालेला आहे. आणि तो नफा कशावर झालेला आहे? पाच रुपयावर झालेला आहे, म्हणजे खरेदी किमतीवर झालेला आहे. म्हणून आपल्याला इथं अशी मांडणी करायची, पाच रुपयावरती एक पॉईंट पंचवीस एवढा नफा होतो तर शंभर वरती किती होणार? यांचा तिरकस गुणाकार करू आपण आता. शंभर गुणिले एक पॉईंट पंचवीस भागिले पाच. तर आता इथे पाचने शंभरला भाग देऊ, इथं वीसचा भाग जातो आणि वीस गुणिले एक पॉईंट पंचवीस बरोबर किती होतात पंचवीस टक्के. म्हणजेच आपल्याला ह्या व्यवहारामध्ये किती पंचवीस टक्के हा नफा झालेला आहे. पद्धतीने दोन प्रकारे हे उदाहरण मी तुम्हाला सोडवून दाखवलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.